उन्हाळा सुरू झाला की सर्वांनाच ओढ लागते ती थंडगार पदार्थांची. आज आपण दह्याची अशीच एक आरोग्यदायी रेसिपी पाहणार आहोत ज्याने शरीराला थंडावा व मनाला तृप्ती मिळते. आजची रेसिपी आरोग्यदायी व पाचक आहे. लग्न समारंभात मसाले भात व जिलेबीसोबत परफेक्ट कॉम्बिनेशन असणारी ही रेसिपी. माझी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Rajashrees Recipe या माझ्या चॅनलवर. आजची आपली रेसिपी आहे थंडगार मठ्ठा. मठ्ठा किंवा मसाला ताक बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे दही, किसलेलं आलं, एक चमचा काळं मीठ, अर्धा चमचा भाजलेलं जिरं पूड, एक चमचा पिठी साखर, पाव चमचा बारीक केलेली मिरची व कोथिंबीर. मठ्ठा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण ताक बनवूया. त्यासाठी मी एका बाउलमध्ये अर्धा वाटी दही घेतलं आहे. घट्ट दाटसर दही घरच्या घरी कसं बनवायचं याची मी रेसिपी ऑलरेडी चॅनलवर पोस्ट केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली मेन्शन करते. अर्ध्या वाटी दहीमध्ये मी एक ग्लास थंड पाणी घातलेलं आहे. मठ्ठा हा सहसा पातळच असतो, याला रवी किंवा विस्कने नीट घुसळून घेऊया. आता यात आपण घालूया आल्याचा रस. आल्याचा रस घालण्यात थोडी देखील कंजूशी करायची नाही आहे. आलं हे सहसा पाचक असतं. एका गाळणीने मी आल्याचा रस गाळून घेत आहे. आल्याने मठ्ठ्याची चव खूप छान येते. व्यवस्थित आल्याचा रस गाळून घेऊया. नीट मिक्स करून घेऊया. आता यात पाव चमचा बारीक वाटलेली मिरची घालूया. मिरची जास्त नाही घालायची आहे, नाहीतर आपला मठ्ठा तिखट होईल. चमचाभर पिठी साखर, अर्धा चमचा भाजलेली जिरं पूड व काळं मीठ. नीट मिक्स करून घेऊया. आता यात आपण घालूया भरपूर अशी कोथिंबीर. नीट सर्व साहित्य मिसळून घेऊया. आपला मठ्ठा अर्थातच मसाला ताक तयार आहे.
कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, मठ्ठा हा सहसा पातळच असतो. अशा कन्सिस्टन्सीचा आपला थंडगार मठ्ठा तयार झालेला आहे. काचेच्या ग्लासात सर्व करूया. तर आपला मठ्ठा अर्थातच मसाला ताक तयार आहे. हा मठ्ठा तुम्ही जेवणासोबत किंवा जेवणाच्या नंतरही घेऊ शकतात. मठ्ठ्याने अपचनाच्या सर्व तक्रारी दूर होतात व तहानही भागतो. मठ्ठा प्यायल्याने उन्हाळ्यामध्ये येणारी मरगळ, थकवा निघून जाण्यास मदत होते व तोंडाची जर चव गेली असेल तर ती आणण्यासाठीही मठ्ठा खूप फायदेशीर ठरतो. तर तुम्ही अगदी मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी नक्की ट्राय करून बघावं. ती कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडलीच तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या झटपट व अप्रतिम रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया सोप्या व झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.